मी राजेश शिवाजी कुटे, राहणार तळेगाव, पोस्ट दुसरबीड, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. मी महिको या कंपनीची त्र्याहत्तर एक्कावन्न गोल्ड ही व्हेरायटी लावली होती. यावर्षी तीन एकर या क्षेत्रावर होती. सहा पाकीट लगभग माझं लागलेले होते. मला त्याच्यात आतापर्यंत सदोतीस क्विंटल प्लस कापूस आला. एकरी सरासरी जवळपास बाराच्या वरती आली आणि अजून फरदड वेगळी आहे आणि हिचा कापूस वेचण्यासाठी सोपा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हिचा बोंडाचा आकार खूप मोठा आहे, त्याच्यामुळं मजुराची अडचण होत नाही. आणि तिसरी गोष्ट, पानावर लव असल्यामुळे हिच्याला फवारणी कमी लागली आणि फवारणी कमी लागल्यामुळं तो उत्पादनातला खर्च कमी झाला. पुढील वर्षी शेतकऱ्यांनी त्र्याहत्तर एक्कावन्न महिको या कंपनीचा वाण लावण्यास काहीच हरकत नाही. माझ्या माहितीनुसार किंवा मी लावलेल्या अनुभवानुसार की मला त्र्याहत्तर एक्कावन्न हे वाण खूप आवडले आणि मी पुढच्या वर्षी माझ्या एकूण क्षेत्रापैकी पन्नास टक्के या क्षेत्रावर त्र्याहत्तर एक्कावन्न गोल्ड हा वाण घेणार आहे आणि गावातील शेतकरी पण घेणार आहे.